कुरुल जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष व उमेदवार उमेश दादा पाटील व घोडेश्वर पंचायत समिती गणाचे उमेदवार केशव बाबासो पाटील यांनी संपूर्ण गटातील कातेवाडी, माशाळवस्ती, मिरी, अर्धनारी, आरबाळी, वडदेगाव या गावातील ग्रामस्थांना भेटून तसेच वाड्यावर जाऊन सर्व ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. या संवादामध्ये त्यांनी गावातील मूलभूत प्रश्न, होणाऱ्या अडचणी, रस्त्याची दुरवस्था, पाण्याच्या अडचणी, त्याचबरोबर साखर कारखान्यामुळे व त्याच्या धुरामुळे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम याची सविस्तर माहिती जाणून घेतली. यावेळी सर्व ग्रामस्थांनीही या साखर कारखान्याच्या धुराला आम्हालाही फटका बसत आहे, आम्हाला नको ते आजार होत असून यामुळे जनावरांबरोबरच माणसांनाही अनेक गंभीर आजार होत असून याच्यावर आम्ही तक्रारी केल्या असता आमच्यावरच उलट गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचे यावेळी या भागातील ग्रामस्थांनी उमेश दादा पाटील यांच्यासमोर गाऱ्हाणे मांडले. यावेळी जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील यांनी ग्रामस्थांना आश्वस्त केले की आम्ही तुमचे प्रश्न सोडवू, मला एकदा तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये पाठवा. सर्व प्रश्न महत्त्वाचे असून माझ्या दृष्टिकोनातून सर्वात मोठा प्रश्न हा रस्त्याचा असून तो लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन, असेही यावेळी या प्रचार दौऱ्याप्रसंगी उमेश दादा पाटील यांनी सर्व तेथील मतदारांना सांगितले. याप्रसंगी कुरवले ते पंढरपूरच्या मारवाडी निमित्ताने भव्य असा रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्याला उमेदवार पाटील यांच्या मातोश्री व मुलाने हजेरी लावून या आध्यात्मिक अशा सोहळ्याचा अनुभव घेतला. यावेळी या रिंगण सोहळ्यातील वारकऱ्यांना महाप्रसादाचाही वाटप करण्यात आले. याप्रसंगी छप्पन्न घोडेश्वर पंचायत समिती गणाचे उमेदवार केशव बाबासो पाटील, पंचावन्न कुरुल पंचायत समिती गणाचे उमेदवार धनाजी भागवत माळी, याचबरोबर अण्णासो पाटील, संजय मामा विभूते, मुजीब चौधरी, याचबरोबर उमेशदादा पाटील यांच्यावर प्रेम करणारे असंख्य समर्थक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला ते सांगा की याचं ते जकराया शुगरच्या ह्या कारखान्यामुळे नेमका शेतकऱ्याला त्रास काय काय? हा.
तसं तर कमीत कमी चार पाच टिक्की राखाय पडली आणि आम्ही सारखं वारंवार तक्रारी करायला लागलो म्हणून आमच्यावर त्या अधिकाऱ्याला धरून तीनशे त्रेपन्नचा खोटा गुन्हा दाखल करून आम्हाला आठ दिवसात बसवले.
त्याला माणसाला पण त्रास आहे ते पुढं श्वासोश्वासाचा त्रास आहे ते फुफ्फुसाचे आजार होते पुन्हा.
लय त्रास आहे. हजारो लिटर केमिकलचं पाणी, हजारो लिटर केमिकलचं पाणी त्या जामगावच्या माळावर, कोरोलीच्या माळावर, कुरुलच्या माळावर. काय आम्हाला पायाशींचं बायाशींचं आम्ही पक्ष घातल्याशिवाय घरात चालायला नाही आले. चपाती झाडून खायला लागते आम्हाला टोपले.
अरे बापरे.
दोन बघायची राख.
हो? बापरे.
अक्षरशः आम्ही जे जेवण करतो चपाती झाडून खायला लागते.
कशामुळे?
हे राखना
अरे बापरे
हे राखना आणि त्या पोरीला तर बारकी आता घालवले गावाला, मी काल घालवले. ही पाक अंगाला फुलली आहे त्या बारक्या पोरीची.
बापरे.
आणि पाच लेकर तर मी शाळेला पाठवले, ते बाहेर गावाला येते. काय करायचं हे कारखान्यानं सांगा मग आम्हाला.
का बरं?
मुलकाचा त्रास आहे अहो हे आम्हाला अन्न खायची पंचायत आहे. बाया सुद्धा कामाला येणार त्या माझ्या माझे पडा पडा वशी ते आम्ही ना सांगा बरं यांच्या पायाने.
बापरे.
बाया सुद्धा कामाला माझ्यात येत नाही त्यांना. वाय म्हणते राख जाते तोंडात, म्हणते ते धुळा म्हणते ते हे
त्यांना आता आपण
तर कण चालल्यासारखं वाटतंय बघा, बारकाईन बघा तर.
बरोबर. बरोबर.
गुराशींचा चारा आम्हाला आधी असं झाडा लागते, फडका लागते आणि त्याला टाका लागते.
अहो आता मकाला तुम्ही मका मका बघा मका तवा ती मका आणि हे आता शेवगा ना करून काय कामाला येणार त्या घरच्या घरी तर कुठं तोडायचं आम्ही सांगा बरं.
एक ताट उपसून जा पलीकडे जातो. आम्ही प्रत्येक वर्षी एक म्हैस दुधाला विकत घेतो, ती आटली का एक दुसरी दुधासाठी विकत घेतो, गापच जात नाही त्या राखण आणि त्या बघ्याला.
ते कडीपत्त्याचे सुरू झाड बघा कसं झालंय.
एवढी राख निघते रोज एवढ्या घरावर.
हो, हे रोज एवढी निघते.
त्या कांद्यात ना पूर्ण बाग्यासन राख कांदा बोलल्या, त्यात वाळू घातलेलं काय त्रास
खायचा भाजीपाला सुद्धा बोलला.
बोललाय पूर्ण, त्यात काय राहिलं हे पूर्ण ते बघ्याजण राख कसं ह्याच्यात दुसरं काहीच नाही.
आता दादा हे
ते वैरणीवर बघा,
त्याच्यावर बघा, वरल्या ह्याच्यावर पानावर.
हम्म.
ते वैरणी घरासमोरचे
हो हो हो
हो.
कशी जनावर खाते, खातच नाही ती ना,
कसं काय जनावर हे?
त्याच्यामुळं गाईचा कोटा बाद होतोय, म- म्हशीचा कोटा बाद होतोय तीन महिन्याच्या
झाडून टाकावं लागतं.
गाबच राहत नाही जनावर, राखच आहे ना त्याच्यावर.
कारण.
पूर्ण राखच.
अहो, यांचं दूध बी घे घेण्याचे दूधच काळे यायला लागलंय.
पोल्युशन कंट्रोल बोर्डचा चेअरमन आहे ना, त्याला आणतो इथं, त्याला आणतो इथं डायरेक्ट.
हा हा
हे दाता जसं आपण बघितलं का नाही, आता हे तुम्ही बघ आणि ते लाईव्ह दाखवू आपण चेअरमन नॅशनल टेलिव्हिजनला.
हा हा हम्म हम्म हम्म
आणि हे सगळं जे आहे ना, मी स्वतः पहिल्यांदा काय करतो, सगळे एबीपी माझा, झी टी व्ही, सगळे चॅनलवाले आहेत का, त्यांना सांगतो की मला इथं एक प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आहे.
हम्म हम्म हा
कुठे घ्यायची आहे? इथं आपल्या घरी, बरोबर आहे का?
घरी हा.
आणि त्यांना हे सगळं लाईव्ह घ्यायला लावतो.
आयसीटी टीम, एनजीटी कुठं आयसीटी टीम याला नेमले, त्यासाठी यांना सत्तावीस लाख रुपये तिथं भरा लागले. तर त्या टीमचं इथं पाणी करायला त्या टीमचा पहिला म्हणजे अहवाल असते त्यांच्या पूर्ण विरोधात गेलाय. आणि त्या टीमचं जे अधिकारी आलतं ह्याच्या माणसाने त्यांना हाणामारी केली, ढकलाढकली केली.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.